पहिले खोल, हळूहळू खोला. बघ, माहिती नाही यात काय काय
वॉच.
वॉच आहे ना, मग हळूहळू खोल. काचेची वॉच आहे हा.
ओके.
अख्खी सावरा सर्दी शिंकाली सत्य म्हणून शिंकिती. हॅलो गाईज, Ganesh Nikalje YouTube चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर आपण न्यूसोबत आज गिफ्ट Prank बनवणार आहे. न्यूला बघू आपण ते गिफ्टमध्ये पॅकिंग वगैरे करून एका बॉक्समध्ये ना दगडी वगैरे टाकून देऊ. बघू न्यूला काय वाटतंय, न्यूचं रिॲक्शन बघूया आपण. तर आपण पहिल्यांदा पॅक करूयात गिफ्ट. काय काय होते बघा, काय काय पॅक करतो बघा मी. आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तुम्ही अजिबात विसरू नका. कुठे गेला बॉक्स? आपण बॉक्स वगैरे पण घेतला बघा, वॉचचा बॉक्स आहे. दगडी आणले त्यांनी,
हे काय इथं पाच होते.
त्यात दगडी टाकूया आपण.
आणि छोटीशी कॅडबरी म्हणते वरून.
वरनं कॅडबरी दगडी टाकायच्यात.
हा का असं ठेव.
थोडंसं जड आहे, जास्त जड नको करू, डाऊट येईल लगेच.
नाणीला कळून देऊ नका म्हणजे झालं.
हा, तिला सांगायचं नाही. ती कुठे घरात आहेत ना?
हम्म.
कॅडबरी काय असं दिसणारच आहे. कॅडबरी टाकून काय बास, काय एवढं जड बस झालं.
हा हा.
त्याला मस्त आता पॅक करूया आपण. बरं झालं हा पेपर तरी होता आपल्याकडे. मग पॅक करता येतं ना,
हा.
मध्ये ठेवूया. चांगलं पॅक करू, गिफ्टच वाटलं पाहिजे. ते पॅक कर.
असं करा, नाणीला कळाय नाही पाहिजे. हळू बोला, नाणी ऐकायचं.
नाही ते घरात आहे. चहा करायला लावलं तिला. चहा झाला असं बसले असं मोबाईल बघत. तरी चिकट टेप खोलचं. मस्त पॅक करू याला. लावशील चिकट टेप इथं पण लाव. काय झालं? इथं नको लाव, इथं लाव कोपऱ्यात. एवढे चिकट टेप लावलं की कसं व्हायचं, ती खोलायची कधी?
हम्म, हम्म.
इथं एक लाव. आता मस्त ते दोन कर, दोन कर त्याचे.
तोड रे लवकर तिकडे.
थांबत.
असं करा नानीला वाटे पण नेकलेसच आणले.
खोललं तिला वाचून वॉच आहे काय, वॉचचं आहे. तिला वाटून घड्याळ आणले काय, घड्याळाचा बॉक्स आहे तो.
घड्याळाचा बॉक्स नानीला वाटून घड्याळ आणलं नानीला.
आतमध्ये बघितल्यावर सगळे ऑर्डर फक्त बाहेर आवडली ती मला, म्हणून काय आणलंय, काय केलंय.
नंतर तू सांगायचं गिफ्ट Prank. तिला चिकटे.
अरे रॉंग लावली रे.
काय?
नंतर नंतर टा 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 टा.
अजून नाही. चिकट टेप संपली वाटतं आपली.
बस आता एकदम भारी वाटतंय.
वाटतं का पॅकिंग केलेलं?
वाटतंय की हे काय.
हा
आणि हलवू नका त्याला.
वाचते ना, वाचते की आतलं.
असं अलगत नाही का?
अरे काळा डबे झाला, आलं द्यायला लागेल तिला म्हणून काचेची गोष्ट. हा पुढे लप ठेव आपलं.
नानी आले. नानी तिकडे आहेत वाटतं.
नाही ना, बाहेर ना, इकडं नाही, नाही जाऊ दे इकडं.
आवाज आलाय तनिष म्हणून.
अरे चिकट टेप निघली की
लाव लाव परत लाव, लवकर लाव. चल चल लवकर चल. चल जायचं का?
आवाज आला वाटतं. चला आता जाऊया आपण लवकर. काय ग,
नाही बाई, तो माणूस म्हणत भात भर जायचं होतं, नको म्हणतोय बारका.
काय करते? बाहेर येईल.
किती वेळ झाला आवाज देते मी, चहा प्यायला चल.
चहा बनवला नेऊला मस्त आपण धमाका देऊ. नेऊ आता तिथे गेली, नेऊला मस्त धमाका देऊ. आतमध्ये गेलं चहा घेऊन येते पहिल्यांदा. मेरे रशिके कमर तूने पहली नजर तर नजर से मिला दी मजा आ गया.
चला चहा प्यायला.
चहा घेऊन ये ना इकडं.
कोणा कोणाला प्यायचा चहा?
आणि लवकर चल.
कोणा कोणाला चहा प्यायचा?
मला पण प्यायचं आहे चाय.
लय दमलो बाबा.
खायची का तुला?
काय खायची का?
चल.
हा, काय केलंय
इथं बाहेर.
खायला? काय केलंय नेऊ?
मॅगी केली आम्ही.
मॅगी केली.
अनु, हे बघ तुझ्यासाठी गिफ्ट आणलं.
आणू आली आपली.
अनु, हे बघ तुझ्यासाठी गिफ्ट आणलंय.
ए पाक सांडवशील मॅगी येडे.
अनु काय करते?
अनु, तुझ्यासाठी गिफ्ट आणलंय. अनु, हे बघ.
निघत निघत नाही. मम्मी कुठे आणू? हम्म?
अनुची मॅगी आहे.
धरा चहा. साहेब, चहा धरा.
अरे तू कामच तेवढी करते ना माझे.
मला चहा प्यायचा, मी तर ठेवलाय, तुम्ही प्या.
हम्म?
नंतर ती.
हा, तसं बरं वाटतं बा जरा. तू असे काम केले ना तर काहीतरी होईल.
कुठे तू बाबूला
ते मॅगी ठेव तिकडं.
कुठे गेला तो? आणि तू खाल्ली नाही मॅगी?
ए, आणू बघ, आणू बघ, आणू बघ, आणू बघ, आणू बघ.
हा.
मांडव व्हिडिओ घेतले.
अनु.
थोडासा चहा दे ना घरी मला.
हम्म?
तू व्हिडिओ का काढतोय?
हम्म. मी काढा लावलाय.
का?
मी एक गिफ्ट आणलं.
छान दिसायले व्हिडिओ आज.
मी एक गिफ्ट आणलं त्यासाठी.
काय?
ते दाखव. अनुडे,
आज काय स्पेशल?
तुला न्यू इयरचं गिफ्ट नाही दिलं ना मी, हॅपी न्यू इयरचं.
हा.
पाहिजे ना, खरं का? हम्म? अरे काय घेतलं जा किती.
कुठे गिफ्ट बघू दे.
दाखवू का? डोळे बंद कर, नीट बंद करा, बघू बघू नको.
हळूच काढ.
डोळा बंद.
डोळे बंद कर, खोलू बिलू नको.
तिकडचं नाही दिसलं मला, इकडचंच.
अरे यार, चिकट टेप निघली का पॅकिंगची माझी?
खोलू का डोळे? त्यांनी डोळे खोलू का?
खोल. अरे यार, चिकट टेप निघली होती का पागल.
काय?
हळू हळू घे.
काचाच आहे का?
हा.
अगो बाई, काचाचं काय आणलं पण?
बघ तर तू एकदम खुश होशील बघून आणि तुला आवडन.
हा.
हॅपी न्यू इयरचं गिफ्ट माझ्याकडून तुला.
ओके.
हे त्यांनी पॅकिंग नीट नाही केली वाटतं.
कोणत्या माणसाकडून आणलंय नेमकं?
मीच केलंय.
म्हणूनच असं झालंय.
त्याला म्हणलं पॅकिंग करून देते म्हणलं.
वाजतंय का पण?
काय वास थोडं वाचते येडे काय.
काचाच वाटतं म्हणून वाजतंय.
नीट खोल हळूहळू. फुटन बिटन ते मला काय भीती फुटायची.
झोप घाल.
किती किती लावून ठेवलंय?
हा.
किती हे लावलंय?
अगं तू कर ग राणी, मला पॅकिंग येते का? मी एक तर एवढं तुला मेहनतीने गिफ्ट दिलंय माझ्या मनातून. थांब, हळू बघायचं हळू.
वॉच. हा.
कवरवर नको जाऊ, आतून बघ. इकडे नको बघू, हे बघ पहिले हे खोल, हळूहळू खोला.
हा.
बघ, माहिती नाही यात काय काय
वॉच.
वॉच आहे ना, मग हळूहळू खोल. काचेची वॉच आहे हा.
ओके.
अख्खी सावरा सर्दी शिंकाली सत्य म्हणून शिंकी
<laughs> गेली.
गेली. आता खोल.
खोलू?
हळू.
काय हे?
काय गिफ्ट आहे गिफ्ट.
दगड.
मी Prank करत होतो ग, Prank करत होतो ग तुझ्या गिफ्टचा.
मला वाटलं न्यू इयरचं चांगलं गिफ्ट दिलं असं, मला ते दगड भरून दिलेत.
अरे चांगलं गिफ्ट आहे पागल. भेटे का तुला असं कधी गिफ्ट दिले का कधी कोणी? हे काय स्मार्ट वॉच.
मी बोलणार नाही तुझ्यासोबत. मी त्याच्यावर नाव लिहिलेलं आहे स्मार्ट वॉच. मस्त वॉच बीच असं नाही याच्यात. तर दगड भरून दिलेत मला नवीन वर्षाचे. त्या दगडाने हाणूशी वाटते तुला आज.
अरे नवीन वर्षात गिफ्ट कोणाला भेटत नाही, तुला दिले मी. हे काय माहिती आहे, जाल लावून आले दगडी या.
काय झालं इतकं लांब?
खरं तुला तुझ्या मम्मी पप्पाची आठवण येत होती ना, म्हणून मी काय केलं, दगडी आणलं तिकडून उचलून.
हा.
म्हणलो दगडाने
माझे मम्मी पप्पा कोण बघते ना व्हिडिओ, कसं जावायला गिफ्ट दिले,
बघू दे की मग, बघू दे की मग.
दगड भरून दिले.
असं गिफ्ट कधी भेटले का? उलट मला स्वतः ते काय म्हणते माहिती का, जावई आम्हाला पण घेऊन या गिफ्ट.
हा. हा.
म्हणजे का ना विचार.
तरी मला खरं वाटलं त्याच्यामध्ये चांगलं स्मार्ट वॉच बीट काय काहीतरी असतं. मला असं म्हणजे स्मार्ट वॉच एक वाटलं होतं, पण एक खोकं नाही का म्हणलं जुनं आहे, दुसरं काहीतरी आणलं असेल. वाटलं नव्हतं मला दगड घेऊन येशील तू.
अरे मी काय केलं माहिती आहे का, आम्ही आधी पण व्हिडिओ काढलाय Prank करायचा म्हणून.
हा,
पण आम्ही बाहेरच आहे ना पॅकिंग बिकिंग केली, मस्त बॉक्स घातला.
कुठं सापडलं तुम्हाला कागद बिगद?
अरे लय आपल्या घरात आधीपासूनच येतो, आधीपासूनच काढलंय. हे काय केलं माहिती आहे का, या आधी आपण एक गिफ्ट आणलं होतं, तुला आठवते का?
माहिती आहे ते. तुम्ही मला हे दिलत ना टेडी पांडा आपला.
हा, पण तुला वाटलं असेल मग त्यातलंच आहे.
मला लक्ष बी नाही तेव्हाच होतं, पण मला काय, मला कलर थोडी आठवतो तेव्हा.
मग तेच ना, तुला वाटलं असेल गिफ्ट सगळीकडे असंच कलर.
मागच्या वेळेस पण ह्याच काय पेपरमध्ये मला पांडा गिफ्ट दिला होता.
थोडंसं का, पण ते मोठा होता, हे थोडंसंच उरलंय.
मग मला वाटलं त्यावेळेस तो नाही का चांगलं गिफ्ट दिला, तर ह्यावेळेस पण चांगलं गिफ्ट देईन. काय तू बनी
चांगलं ना गिफ्ट? येतानाच गिफ्ट कसं आहे रे, चांगलं का नाही?
चांगलं आहे. हा.
<laughs> तो म्हणतो चांगलं.
चांगलं आहे ना, मग बाहेर जा आणि खेळत बस त्याच्यासोबत.
हा.
त्याला आवडलं. तो पण होता पॅकिंगला माझ्यासोबत.
होय, कोण कोण होतं पॅकिंगला?
मी, नाना आणि दादा आणि सिद्धांत.
तन्मय होता, तो होता, मी, आम्ही तिघ जण.
मग मी म्हणून तन्मय व्हिडिओ काढत होता वाटतं आहे ना.
म्हणून त्याला म्हणलं मी व्हिडिओ काढ म्हणून. आधी पण आम्ही शूट केला, म्हणलं इथून पण काढ. फक्त तुला सांगितलं आम्ही गिफ्ट आणलं म्हणून व्हिडिओ काढतोय. पण Prank व्हिडिओ होता, Prank, गिफ्ट Prank.
मी मला वाटलं किती छान गिफ्ट दिला घेऊन आला असं मला.
पॅकिंग कशी केली मी? मस्त केली ना पॅकिंग? तर आवडली का नाही?
पॅकिंग आवडलं.
मग पॅकिंग तर आवडच पाहिजे तुला. गाईस तर कसं आहे न्यूसाठी गिफ्ट, न्यूचं स्मार्ट वॉच.
बिलकुल चांगलं नाही, त्याच्यामध्ये दगड होते. होते नाही आहेच.
दिसलं का काय ह्याच्यात?
पण थोडासा डाऊट आलता, पण मला असं वाटलं नव्हतं की दगड असं त्याच्यामध्ये.
खुळखुळा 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 खुळखुळा. एखादीला वाटतं खुळखुळा बिळकुळा असेल वाचतंय तर,
तुला अन्याय करू काय खुळखुळा घ्यायला
म्हणून तुला म्हणलं होतं हे नको करू, हलू नको म्हणून.
काय.
ते वाजत होते रे दगडी.
मला काय म्हणला काचाचं गिफ्ट म्हणे त्याच्यामध्ये फुटल म्हणे, म्हणून वाजू नको म्हणे.
मग ती बोलायची ट्रिक असते रे एक काहीतरी. मग तू कसं काय हे करणार?
काय
मग तू पटापट हलवलं असतं मला कळलं असतं काहीतरी हलती म्हणलं दगडी बिगडी मोकळा बॉक्स आहे काय.
दगडाचा थोडी आवाज येतो याच्यामध्ये, म्हणजे असं दुसरा आवाज येतो ना.
मग खुळखुळा वाटतं खुळखुळा,
मला असं वाटलं खायचं बियचं काय.
खुळखुळीसाठी आणला खुळखुळा. तुला मेन वाटलं असेल त्यात चॉकलेट बिकलेट कॅडबरी बिडबरी असणार ना, म्हणून तुम्ही पटापटा खोललं, म्हणून पटापटा खोललं ना.
हा राईट, म्हणून मी पटकन असं उघडलं तर पटकन मला दगड दिसले.
बू, अरे तुझ्या मम्मीला गिफ्ट आणलं, इकडे बघ.
भूल गेलती तू.
हे बघ.
बबलू हे बघ, दगलो याच्यामध्ये.
कसं आहे?
बघ दगलो.
माझ्या बाबूला तुला आवडतं बघ. पटकीने उचलली, दोन उचल, दोन <laughs> दोन उचलली, दोन उचलली तिने दगडी.
नाही नाही, कुणाला बोलू नको आता.
तर गायत कसं वाटलं नेहूचं तुम्हाला गिफ्ट? आपला गिफ्ट Prank होता आणि नेहूला तर खूप आवडले गिफ्ट. नेहूच्या चेहऱ्यावरूनच तुम्ही बघू शकता. <laughs> नेहूची स्माईल बघा कशी आहे.
ते दगड घेऊन आला माझा.
<laughs> अरे तुला भेटलं.
आता कधी तुम्हाला जर कधी गिफ्ट आणलं ना, तर मी ते गिफ्ट खोलणारच नाही. तुलाच खोलायला लावणार आणि तुलाच राहू देणार ते मी. बघू बाहेर पडते दगड.
अरे मी तुला गिफ्ट कशाला आणणार आहे? <laughs> कोण पैसे वाया घालले ते उगाच.
होय.
हे फुकट होतं म्हणून आणले बाहेरून उचलून.
ए पडन बाहेर दगड.
अर पाडले. झालं का? 2500 रुपयाचं गिफ्ट वाया घालवलं का?
नाही, 2500 गिफ्ट वाया घालवलं ना बाहेरच दगडी.
<laughs> हे कितीचं गिफ्ट आहे का? 2500 रुपये. किती पैसे जाते माहिती का? 2500 रुपये. दे बघ, दे तिला.
दे माझं टक्कू
माझ्या पोरीला गिफ्टची कदर आहे पण तुला कदर नाही.
फाडून टाकन बघ ते बॉक्स आता. ते बघ.
काय ग बापड्या,
ए, डिंक चिकू, डिंक चिकू.
फाडलं? ही ही ही.
फेकून दिलं पप्पाच्या गिफ्टचं वाटुळ.
एवढं प्रेमाने दिलतं ग मी, एवढं प्रेमाने दिलतं ग गिफ्ट मी. तर गाईज, कसा वाटला आपला गिफ्ट Prank व्हिडिओ कमेंट करून आपल्याला नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तू बोल बरं, बोल ना ग, बोल ना.
मी नाही बोलणार, मी रुसले तुझ्यावर. तुम्हाला गिफ्ट असं
अगं बोल ग राणी, एकदा स्माईल कर इकडं. तुला भारी बोलती ग. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बोल ना.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आणि तुम्ही पण आमच्यासारखं प्रत्येकाला गिफ्ट द्या. <laughs> Bye bye.
Bye bye.